त्यांनी जो काही केलाय त्यांच्याकडे तो पूर्णपणे स्टॉक नाहीये आणि म्हणूनच जून जुलैमध्ये खरेदी केलेला उन्हाळा कांदा आज पाठवताना तो लाल कांदा झालाय. म्हणजे हा बदल कसा होऊ शकतो? कांदा खरेदी करताना उन्हाळा कांदा केलाय आणि हिवाळा कांदा तुमचा आता मार्केटमध्ये कसा जातोय? म्हणजे ज्या संबंधित व्यक्तींना एफपीओ कंपन्यांना तुम्ही जे पैसे दिले उन्हाळा कांदा खरेदी केल्याचे, तो कांदा कुठे गायब झाला हा आमचा सवाल होता. आणि तेच पडताळणी करण्यासाठी आम्ही लासलगाव रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि तिथे त्या बोगींमध्ये आम्ही तो कांदा पाहिला. त्या कां तो कांदा कोणत्याही प्रकारे क्वालिटीचा नाहीये आणि शिवाय सडके कांदे आणि लहान लहान गोलटी कांदे त्यातनं पाठवले जात आहेत आणि त्याला ए ग्रेड असं सांगितलं जात आहे. पंचेचाळीस एम एमचा कांदा लागतो, परंतु तो कांदा दहा ते पंधरा एम एमच्या पुढे नाहीये. इतका प्रचंड घोटाळा यातनं केला जातोय. आणि तिथे काही व्यापारी आणि संबंधित काही व्यक्ती तिथे आले आणि त्यांनी आमच्यावर म्हणजे आम्हाला असं सांगितलं की तो व्हिडिओ तुम्ही काढू नका, काढलेला आहे तो डिलीट करा. आमच्या आमच्यासोबत त्यांचे वादविवाद होऊ लागले आणि हातापाईपर्यंत आमची परिस्थिती निर्माण झाली असती. आणि मग तिथून त्यांनी railway R P F P S I यांना फोन केला आणि ते तिथे आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
तुम्ही जर बंपर स्टॉक करताय, पाच लाख मेट्रिक टन कांदा घेतला असं कागदपत्री दाखवताय, प्रत्यक्षात कांदा आहे किती हे कोणालाही माहिती नाही. कारण बाजारामधून लाल कांदा घेऊन याची ते भरपाई करून देत आहे. खरं तर याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, कारण रब्बीचा कांदा उन्हाळ कांदा तुम्ही दाखवलाय, खरेदी केलाय असं म्हणताय, मग लाल कांदा पाठवायची वेळ आली कुठं? रब्बीचा कांदा गेलाय कुठं आणि लाल कांदा आलाय कुठं? हाच आमच्या पुढं मोठा प्रश्न आहे. याची सखोल चौकशी होणं तितकीच काळाची गरज आहे.